Maharastra Satyashodhak news.
नमस्कार, महाराष्ट्र सत्यशोधक न्यूजमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो व आज आपण बघतोय की लोकशाहीच्या महोत्सवात सुरुवात झालेली आहे. रावेर लोकसभेसाठी मी आम्ही आज आलो आहोत वाघोदा या बूथवर. तर वाघोदामध्ये खूप उत्साह मतदारांचा दिसतोय. मोठ्या प्रमाणात आज सकाळचा वेळ आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मजूर वर्ग असेल किंवा गावातील शेतकरी बंधू असेल, सर्वांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदान करण्याला बाहेर निघालेले आहेत. या ठिकाणी मतदान बूथवर प्रत्येक बूथवर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर या ठिकाणी असणार आहे. तसेच बचत गट असेल, त्यासोबत या ठिकाणी आशा सेविका असतील, सर्वांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य या मतदान केंद्रावर सुरू आहे. व या ठिकाणी आपण बघू शकतो बाल संगोपन केंद्र पांडनगर हा सुद्धा आरोग्य विभागाकडून या मतदान केंद्रावर उभारण्यात आलेला आहे. आपण बघतोय की खूप या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या मतदानासाठी या वाघोदा गावामध्ये लाभलेला आहे. व सर्वांनी आपण लोकशाहीच्या या मोठ्या देशामध्ये राहतो, सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा व आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वांनी आपल्याला जो हक्क दिलेला आहे संविधानाने तो सर्वांनी बजवावा हा मी या ठिकाणी महाराष्ट्र सत्यशोधकच्या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी मतदानासाठी बाहेर पडा. तर आपण बघू शकतो की मतदानासाठी लोकांच्या रांगा इथं लागलेल्या आहेत व निवडणूक आयोगाच्या मार्फत बी एल ओच्या माध्यमातून लोकांना घरोघरी या ठिकाणी मतपत्रिका पोहोचवण्यात आल्या होत्या. पण तरीही काही लोकांना मतपत्रिकामध्ये काही अडचण असेल, त्यांचे नंबर त्यांना सापडत नसणार, तर या ठिकाणी आपल्या जे आपले मतदान विभाग यांच्या माध्यमातून या ठिकाणी बी एल ओची नियुक्ती केलेली आहे व सर्व बी एल ओ या ठिकाणी लोकांना आपले नाव शोधण्यासाठी मदत करत आहे, सहकार्य करत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी बी बी एल ओचा या ठिकाणी स्पेशल पेंडॉल केलेला आहे व नागरिकांना ते सहकार्य करत आहे व आपले मतदार यादीतील आपले नाव शोधण्यासाठी ते सहकार्य करत आहे, मदत करत आहे. अशा अडचणी बऱ्याचशा असतात, त्या अडचणी दूर करण्यासाठी मतदान विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी अडचणी सोडण्यासाठी सकाळपासून बी एल ओ ठाण मांडून आहे व सगळ्यांना ते सहकार्य करत आहे. या ठिकाणी कोणाला नागरिकांना अडचण असेल तर या यावर्षी इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून ऑनलाईन बारकोड असेल, ऑनलाईन विविध ॲपचे यंत्रणा असतील किंवा बी एल ओच्या माध्यमातून घर घरपोच मतपत्रिका असतील या पोहोचवण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. सगळ्यांचं काम खूप मोठ्या उत्सुक जोरदार सुरू आहे. फक्त नागरिकांना एक विनंती आहे की पुनश्च तुम्ही मतदानाला जास्तीत जास्त संख्येने या व आपल्या लोकशाही बळकट करण्यासाठी आपला अधिकार बजवा. नमस्कार, धन्यवाद. या केंद्रावर आलो आहोत तर महाराष्ट्राच्या आरोग्य विभागामार्फत या ठिकाणी पाहू शकता आपण बूथवर आरोग्य विभागाची टीम कार्यरत आहे. या ठिकाणी कुणाला काही इजा झाल्या, काही अडचण आली तर त्या ठिकाणी मेडिसिन सुद्धा आरोग्य विभागामार्फत उपलब्ध करून दिले आहे. गावातील अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, सर्वांचं या ठिकाणी मतदान केंद्रावर खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य सुरू आहे. त्यासोबतच यावर्षी मतदान केंद्रावर आपण बघू शकतो बाल संगोपन केंद्र पांडनगर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आरोग्य विभाग आणि आशा सेविका सगळ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य सुरू आहे व गावातील वाघोदा येथील गावातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह या मतदानासाठी दिसून येत आहे. तो आपण बघू शकतो मध्ये बाल संगोपन विभाग आहे, यामध्ये आतमध्ये आपण बघू शकतो बाल संगोपन हा विभाग आहे. या विभागामध्ये सर्व गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील, सर्वांनी या ठिकाणी सहकार्याची भूमिका ठेवून आपलं या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपलं कर्तव्य बजावत आहे. सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग नोंदवून आपला जो मतदानाचा हक्क आहे, सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं, असं मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सत्यशोधक न्यूजच्या माध्यमातून आव्हान करतो. जास्तीत संख्येने मतदान करा व लोकशाहीला बळकट करा. Maharastra Satyashodhak news, नमस्कार. पासून आपण बघतोय की या ठिकाणी नागरिकांचा खूप मोठ्या उत्साहाप्रमाणे उत्साहामध्ये या ठिकाणी लोकांचा दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक घरातून बाहेर पडत आहे. या ठिकाणी मजूर वर्ग असेल, शेतकरी बंधू असतील, सर्वजण आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराच्या बाहेर पडलेले आहेत व मतदानाचा हक्क बजावल्यानंतर सर्वांच्या आनंदात सगळ्यांमध्ये उत्साह खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. या ठिकाणी वाघोदामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, प्रकाश विद्यालय असेल, या दोन ठिकाणी सात एकूण सात बुथा बुथांची रचना केलेली आहे व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात या लोकशाहीला बळकट करण्यासाठी व आपला हक्क जो आहे मतदानाचा तो बजावण्यासाठी नागरिकांचा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद वाघोदा ग्रामस्थांचा दिसतो आहे.